हरिओम तत्सत. नर्मदेच्या वाळवंटी भक्तांचा मेळा भरवून अनाथांना हृदयी लावणारे परमपूज्य भक्तराज महाराज आम्हा भक्तांच्या अनुभूतीला जाणवू लागतात. भजनातून, शब्दांच्या रचनेतून त्यांचे अलभ्य मोहक दर्शन होऊ लागते. साईनाथांचे स्वरूप असलेले बाबा, भक्तांसाठी राबणारे बाबा, दत्त स्वरूप बाबा अशा विविध स्वरूपात आम्हाला बाबांचे दर्शन होते. मन तृप्तावून जात आणि आमची काया, आमचा जन्म धन्य धन्य झाल्याची सुखद जाणीव आम्हाला सुखावून जाते. मी शामकांत विष्णू पंडित, राहणे जळगाव, आज तुमच्यासमोर पूज्य भक्तराजांच्या अद्भुत व माझ्या जीवनाला कलाटणी देणाऱ्या अनुभूती कथन करतोय. भक्तांसाठी सतत कष्ट घेणारे बाबा आठवले की मन द्रवित होते. अभिजात दासभाव पूज्य बाबांच्या अंतरी अखंड आजही नांदतो आहे. आजही भक्त काजासाठी भक्तराज माऊली अखंड भ्रमणातच असते. त्यांच्या भक्तांनी केवळ त्यांचे स्मरण केले तरी ते धावून जातात. मूल कितीही मोठे झाले तरी आई ही आईच राहते ना, अगदी तशीच गुरुमाऊली ही अखेरपर्यंत सारखीच श्रद्धेय राहते. बाबांच्या आठवणी सांगताना मन भरून येतं. पूज्य बाबांसारखे प्रेम देणारे सद्गुरू शोधूनही सापडणार नाही. एकदा त्यांनी हात पकडला तर ते कधीच तुम्हाला सोडणार नाही. एक वेळ भक्ताला त्यांचा विसर पडेल, पण ते कधीच त्यांच्या भक्तांना सोडणार नाही. मी त्यावेळी बाबांचा चक्रधारी होतो. बऱ्याच वेळा मी त्यांच्या गाडीचा चालक असायचो. मला त्यामुळे पूज्य बाबांचा मनसोक्त सहवास मिळाला. 15-16 वर्षे मी त्यांच्यासोबत राहून त्यांची मिळेल ती सेवा करत होतो. बाबांनी सांगितलं प्रत्येक काम त्यांची आज्ञा म्हणून पूर्ण करत होतो. माझ्या मनमंदिरात माझे सद्गुरू म्हणून बाबा विराजमान झाले होतेच, पण त्यांनी मला गुरुमंत्र द्यावा अशी माझी खूप इच्छा होती. पण बाबा म्हणायचे, श्यामा, जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हाच तुला गुरुमंत्र मिळेल. परत परत मला गुरुमंत्राबद्दल विचारायचे नाही.
समोरचा साधक मंत्र जपण्यास पूर्ण तयार झाल्यावर व आमच्या सद्गुरूंची आम्हाला आज्ञा झाल्यावरच तुला आम्ही मंत्र देऊ शकतो, हे लक्षात ठेव. झालं, परत काही विचारायची सोयच नव्हती. त्या वर्षीची गुरुपौर्णिमा नरसोबाच्या वाडीला होती. मी पण जळगाववरून काही भक्तमंडळींसोबत नरसोबाच्या वाडीला पोहोचलो. तिथे गेल्यावर कार्यालयात उतरलो आणि संध्याकाळी बाबांना भेटायला श्री खोंबारे गुरुजींकडे गेलो. पण मला तिथे आत जाऊ दिले नाही. घरासमोरच असलेल्या एका झाडाखाली ओट्यावर बसलो होतो. तिथे मागेच बाबांच्या रूमची खिडकी होती. थोड्या वेळाने बाबांचे खिडकीतून बाहेर लक्ष गेले. त्यांनी विचारले, कोण बसलंय बाहेर? जेव्हा त्यांना मी आलोय हे कळले तेव्हा त्यांनी मला ताबडतोब आत ये असा निरोप पाठवला. मी आत गेलो. बाबांना नमस्कार केला. त्यांनी विचारले, बाहेर का बसला? आणि सोबतच विष्णू सहस्त्रनाम पण ऐकवले. मी पण सहजच बाहेर बसलो असं त्यांना सांगितलं. ते म्हणाले, ते असू दे, पण आता आपल्याला भजन सेवेला कार्यालयात जायचे आहे, तेव्हा तूच गाडी चालव, मला तुझ्या सोबतच यायचे आहे. मी बाबांना घेऊन कार्यालयात पोहोचलो. रात्री भजनाचा अवर्णनीय असाच कार्यक्रम झाला. आम्ही सगळेच मंत्रमुग्ध झालो होतो. श्री दत्तात्रयांच्या राजधानीत दत्तस्वरूप बाबा त्यांच्या सुमधुर भजनातून भक्तीच्या छटा उकलीत होते. भक्तराजांच्या भजनांची उधळण सुरू होती आणि इकडे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आनंदाने डोलत होते. होय, त्यांचेच स्वरूप, त्यांचेच उर्वरित कार्य पूर्ण करण्यास अवतरित झालेले भक्तराज आज त्यांच्या समक्ष भजनांचा ब्रह्मनाद गात होते. तो ब्रह्मानंद आम्ही सगळेच अनुभवित होतो. भजनाची सेवा दत्तप्रभूंच्या चरणी अर्पण करून पूज्य बाबांनी सगळ्या भक्तांना सकाळी लवकर कृष्णेच्या घाटावर येण्यास सांगितले व रात्री बाबा झोपायला गेले. त्या रात्री कृष्णेला मोठा पूर आला होता. संपूर्ण घाट गाळामुळे अस्वच्छ झाला होता. सकाळी बाबा मंदिरात आले तेव्हा त्यांचे लक्ष कृष्णेच्या घाटाकडे गेले. त्यांनी आम्हा सगळ्या भक्तांना घाट धुण्यास सांगितले. आम्ही सगळेच घाटाची स्वच्छता करू लागलो. तो गुरुपौर्णिमेचा दिवस होता. आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजा, सत्यनारायणाची पूजा होणार होती आणि त्यानंतर बाबा गुरुमंत्र देणार होते. पूज्य बाबा कार्यालयात परत आले. आम्ही घाटाची स्वच्छता करत होतो.
बाकी सर्व भक्त गुरुपूजन असल्याने निघून गेले. सगळ्यांनी मिळून एक पायरी धुतली, आणखी 2 पायऱ्या बाकी होत्या. मला एकच माहीत होतं, बाबांनी जी आज्ञा दिली ती जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हलायचे नाही. जसं बाबा सांगतील तसंच वागायचं, ही मी स्वतःला लावलेली शिस्त होती. मी सगळ्या पायऱ्या स्वच्छ करून जेव्हा कार्यालयात पोहोचलो तेव्हा सगळ्या कार्यक्रमाची सांगता झाली होती. मी बाबांच्या दर्शनासाठी आतुर झालो होतो, पण मला आत घेतले नाही. ही पण बाबांचीच इच्छा असं स्वतःला समजावून मी बाजूला असलेल्या खोलीमध्ये बसलो. तेवढ्यात मला बाबांचा निरोप आला. मी बाबांजवळ गेलो आणि त्यांच्याकडे आश्चर्याने बघतच राहिलो. बाबांच्या डोक्यावर एकही केस नव्हता आणि त्यांनी गुलाबी शाल घातली होती. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज प्रत्यक्ष माझ्यासमोर बसले होते. बाबांचे ते रूप बघून मी पूर्ण भारावून गेलो. त्यांनी मला ते कोण आहेत हे दाखवले. मी स्वतःला खूप भाग्यवंत समजतो. माझ्या सद्गुरूंनी मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी नृसिंह सरस्वती आणि ते वेगळे नाहीत हे दाखवून दिले. नंतर बाबांनी मला विचारले की तुझा चेहरा का उतरला आहे? त्यावर मी त्यांना म्हणालो, कृष्णामाईच्या घाटाच्या पायऱ्या स्वच्छ करण्यातच सगळा वेळ गेला आणि इकडे आलो तर गुरुमंत्राचा कार्यक्रम पण होऊन गेला. यावेळीही मला गुरुमंत्र मिळाला नाही. ते मिश्किलपणे हसले. माझा हात धरून मला त्यांनी स्वतःजवळ बसवले आणि म्हणाले, आज तुझी इच्छा मी पूर्ण करणार आहे. माझ्याजवळ त्यांना द्यायला नारळ पण नव्हते. तेव्हा त्यांनी त्यांच्याजवळचे 2 गुलाब दिले आणि म्हणाले, हेच तू मला दे. माझे डोळे भरून आले. त्यांनी मला तिथेच कानात गुरुमंत्र दिला. मग मला म्हणाले, जा चहा घेऊन ये. मी बाहेर आलो. पूज्य रामजी दादांना विचारू लागलो की बाबांनी केस केव्हा कापले? सगळेच केस का कापले? रामजी दादा म्हणाले, श्याम काहीही काय बोलतो. मी म्हटले, बघा ना दादा, तुम्ही पण बघा. त्यांना पण नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे रूपात बाबा दिसले. जशी वाडीला स्वामी महाराजांची मूर्ती आहे ना, अगदी तशाच रूपात बाबांनी त्यांना पण दर्शन दिले.
मी चहा घेऊन परत त्यांच्या खोलीत गेलो तर बाबा त्यांच्या पूर्वरूपात होते. मला माझ्या सद्गुरूंची थोरवी कळली होती. मी त्यांना आळवू लागलो. हे भक्तवत्सल नारायणा, तुमच्या वाचून या अखिल ब्रह्मांडात मला कोण आधार आहे? हे भक्तराज माऊली, तुमच्या सेवेशिवाय मला आणि काही नको. आमचे जीवन सद्गुरू बाबांच्या सानिध्यात चाललेले होते. आमचे सारे जगभान व जनमर्यादा सद्गुरू बाबांनी लोपवून टाकल्या होत्या. आमच्या चित्ताला परमार्थाचा ध्यास बाबांनी लावला आहे. हरिओम तत्सत.